21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. कोल्हार भगवतीपूरमध्ये महिला आणि मुलींच्या सुरक्षेच्या गंभीर मुद्द्यावर झालेल्या ग्रामसभेनंतर लोणीचे पोलीस ॲक्शन मोडवर आलेत. लोणी पोलिसांकडून कोल्हार भगवतीपूर परिसरातील अंबिकानगर, वंदे मातरम चौक, बेलापूर रोडवर अचानक नाकाबंदी केली गेली आहे. तर बाजार भागात पायी पेट्रोलिंग करत रोडवर वाहतुकीस अडथळा करणारी चारचाकी वाहनं, चारचाकी वाहनांच्या काळ्या काचा, दुचाकींचे बदललेले कर्णकर्कश आवाजाचे सायलेन्सर, विना number plate, fancy number plate या गाड्यांवर कारवाई केली गेली आहे. तर त्यांची चेकिंग करून एकूण 23,000 रुपयांचा दंड आकारला गेला आहे. धोकादायक रीतीनं वाहनं उभी करून इतरांच्या जीविताला धोका निर्माण करणाऱ्या वाहनांवर एकूण 6 गुन्हे दाखल करण्यात आलेत. तर चुकीचा नंबर लावून फिरणाऱ्या वाहनांवर कायदेशीर कारवाई केली गेली आहे. त्याचबरोबर अंबिकानगर भागामध्ये दारू अड्ड्यावर छापा टाकून गुन्हा दाखल केला गेला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, DYSP Shirish Vamne यांच्या मार्गदर्शनाखाली API Kailas Wagh, PSI Ashish Chaudhari, Shubhangi More, Pawar, Avhad, Sangle, Chavan, Varpe, Adangle, Phatangare यांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Kolhar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.